नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
बेकायदेशीर बसवलेली खोकी काढण्याची कारवाई बारा फेब्रुवारी रोजी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभागानं सुरू केली. वारंवार सूचना देऊन बेकायदेशीर खोकी हटवली नव्हती. माधवनगर रोड आरटीओ ऑफिस शेजारील बेकायदेशीर बसवलेली चार खोकी आज जेसीबीच्या सहाय्यानं काढण्यात आली. यापुढील कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचं उपायुक्त वैभव साबळे यांनी सांगितलंय. पंधरापेक्षा जास्त हार्बर्ट रोड, अन्य रोडवरील अतिक्रमण करणारे मोठे बोर्ड फलक देखील काढून टाकले. तीनही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची मोहीम दोन फेब्रुवारीपासून सुरुवात केली आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ती देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार असल्याची माहिती देण्यात आली. जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत चालू असणार असल्याची माहिती देण्यात आली. LOKSANDESH NEWSसाठी सांगली शहर प्रमुख इरफान बारगीर यांचा रिपोर्ट.